नमस्कार स्वामी भक्तांनो, एका वेळेस महाराष्ट्रातील अक्कलकोट जवळच्या गावात एका व्यापाऱ्याला मोठी संकटे येत होती. तो अत्यंत मेहनत होता, परंतु त्याच्या व्यवसायात सतत तोटाच होत होता. पैशाच्या अडचणीमुळे तो खूप चिंताग्रस्त होता. एका दिवसात त्याच्या मित्राने त्याला श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट मठात जाण्यास सांगितले. व्यापारी स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला गेला. स्वामी समर्थ नेहमीप्रमाणे ध्यानात होते. व्यापाऱ्याने स्वामींच्या चरणी वाकून आपली व्यथा मांडली. त्याला काही मार्गदर्शन मिळेल अशी त्याला अपेक्षा होती. स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहून शांतपणे विचारले, तुझ्या मनात नेहमी पैशाचेच विचार आहेत का? देवाला विसरलास का? आधी परमेश्वरावर विश्वास ठेव आणि निस्वार्थ भावनेने सेवा कर. व्यापारी हे शब्द ऐकून आश्चर्यचकित झाला. स्वामी समर्थांनी त्याला गावातील एका गरीब कुटुंबाची मदत करण्याचा आदेश दिला. व्यापाऱ्याने स्वामींच्या आज्ञेचा मान राखत त्या कुटुंबाला आवश्यक त्या वस्तू व अन्न दिले. त्या रात्री व्यापाऱ्याला स्वप्नामध्ये स्वामी समर्थ दिसले. त्यांनी सांगितले, तुझा निस्वार्थ सेवाभाव पाहून तुला संपत्ती मिळेल, परंतु ती संपत्ती इतरांचे भले करण्यासाठी वापर. थोड्याच दिवसांत व्यापाऱ्याच्या व्यवसायाला अचानक चांगले दिवस आले. त्याचा व्यवसाय प्रचंड वाढला आणि त्याचे कुटुंब आनंदी झाले. मात्र त्याने नेहमी स्वामी समर्थांच्या शिकवणीचा आदर केला व गरजू लोकांची सेवा केली. कथेचा अर्थ असा की स्वामी समर्थ नेहमीच भक्तांच्या अडचणी सोडवतात, परंतु निस्वार्थ सेवा व श्रद्धा आवश्यक असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.